खाटपे आणि थोपटे परिवाराचा संपन्न होत असलेला शुभ विवाह सोहळा. या प्रसंगी आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचं, मान्यवरांचं सहर्ष स्वागत. शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये, महाराष्ट्राच्या शिवभूमीत आणि मराठमोळ्या वातावरणात, संगीताच्या सुरमय तालात मासाहेब जिजाऊ, शिवप्रभू आणि आई तुळजा भवानीच्या कृपाआशीर्वादानं संपन्न होत असलेला खाटपे आणि थोपटे परिवाराचा अत्यंत ऋणानुबंध शुभमंगल सोहळा. या प्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. मंडळी, लग्न लग्न म्हणजे नेमकं काय असतं? ते केवळ कर्तव्य बंधन नसतं, तर ते दोन मनांचं अतूट बंधन असतं. जबाबदारी नसून आपल्याला हवं हवं असं वाटणारं स्टेशन असतं. तुळजाभवानी मंगल कार्यालयामध्ये आज संपन्न होत असलेला हा शाही विवाह सोहळा. या शाही विवाह सोहळ्याच्या प्रसंगी विविध क्षेत्रातले मान्यवर पाहुणे उपस्थित राहत आहेत. एक अविस्मरणीय असणारा हा विवाह सोहळा संपन्न होतोय. एकमेकांसोबत चालताना सप्तपदीत घ्यायची वचनं म्हणजे हे जीवनातील सप्त सूर आणि या सप्त सुराला खरे तर तुमच्या मंगल अक्षरांच्या रूपात आपण शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी आलेला, याबद्दल आपलं स्वागत आम्ही करतो. खाटपे आणि थोपटे परिवाराच्या विवाह समारंभाच्या निमित्तानं उपमहाराष्ट्र केसरी पैलवान शिवाजी काका खोपडे उपस्थित राहत आहेत. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत. तसेच उद्योजक आदरणीय संतोषराव गोगावले साहेब हेही मान्यवर आजच्या लग्न समारंभाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत. तसेच एटीएस पुणे ग्रामीणचे पोलीस निरीक्षक आदरणीय प्रकाश पवार साहेब आपण देखील उपस्थित झाला. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे शहर पोलीस उपनिरीक्षक आदरणीय विलासराव ढोले साहेब याही मान्यवरांचं शुभागमन, त्यांचं मी दोन्ही परिवाराच्या वतीनं स्वागत करतोय. हवेलीचे पोलीस उपनिरीक्षक आदरणीय संजय सुतनासे साहेब याही मान्यवरांचं शुभागमन या लग्न समारंभाच्या प्रसंगी होतोय. तसेच या विवाह समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक महासंघाचे राज्य सहसचिव आदरणीय विकासराव थिटे साहेब आपण उपस्थित झाला. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं आदरपूर्वक स्वागत. तसेच या लग्न समारंभाच्या प्रसंगी उपस्थित झालेले सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे युवा नेते आदरणीय आदित्य बोरगे याही मान्यवरांचं शुभागमन, दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत. भोर तालुका भारतीय जनता पक्षाचे सचिव आदरणीय सिद्धेश्वर बापू गायकवाड आपण उपस्थित झालात, आपलं आदरपूर्वक स्वागत. कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय अरुंधती गायकवाड आपण उपस्थित झालात, दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. कार्यक्रमासाठी अमर अर्थ मोवरचे प्रोप्रायटर शिवदास शेठ भोंडवे याही मान्यवरांचं शुभागमन. तसेच या लग्न समारंभाच्या प्रसंगी भोर तालुका भारतीय जनता पक्षाचे उद्योग आघाडीचे उपाध्यक्ष आदरणीय अरुण शेठ भिलारे याही मान्यवरांचं शुभागमन, दोन्ही परिवाराच्या वतीनं मान्यवरांचं सहर्ष स्वागत. मंडळी, वात्सल्याच्या प्रेमाची आधाराची फोडणी दिली तर नात्यांची वीण अधिक अधिक घट्ट होते. खरं तर नात्यांची वीण या विवाह समारंभाच्या माध्यमातून खाटपे आणि थोपटे परिवाराची वीण अधिक घट्ट होते, याला साक्षीदार आपण सर्वजण या लग्न समारंभाच्या प्रसंगी आहात. म्हणून नात्यांची एक मस्त स्वादिष्ट मनात रेंगाळणारी सुंदर रेसिपी म्हणजे आजचा शुभ विवाह सोहळा खाटपे आणि थोपटे परिवाराचा. म्हणून समजुतीच्या प्रोत्साहनाच्या बळावर व्यक्ती यशाची भरारी घेते, आनंदाची परिसीमा गाठते. गोड शब्दांची पेरणी केली तर दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचं प्रसन्नतेचं पीक पाहताना मनाला प्रसन्नतेची, समाधानाची झुळूक सुखावून जाते. चिरंजीव अतुल आणि चिरंजीवी सकल सौभाग्यकांक्षिणी अश्विनी यांचा विवाह मंगल दिन भारदस्त पद्धतीनं संपन्न होतोय. त्याबद्दल आपल्या सर्वांचं आदरपूर्वक स्वागत.